नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
तर मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या UNBOXING करणार आहे एका गोष्टीचं. कारण आता असं कसं आहे काय माहिती आहे का, जे लोक व्हिडिओ काढतात ना त्यांना माहित असेल की बाबा नाही का मोबाईल जर असं पकडायचं म्हणलं वाईड अँगलला, आपल्याकडे काही मोठा चांगला मोबाईल नाही, त्यामुळे असं खूप असं लांब धरावं लागतं त्याला. आता ऍक्च्युली मी सेल्फी स्टँड लावलेला आहे, पण असं जवळून जर मोबाईल जर पकडायचा म्हणलं असा तर मग ते पूर्ण मागचं कॅप्चर करत नाही आणि मग ते हलतंय, म्हणजे असं कंट्रोल वगैरे होत नाही.
आणि चित्र पण असं हलतंय नाही का लगेच.
आणि जास्त वेळ जर असं धरून जर काढायचं म्हणलं व्हिडिओ तर खूप प्रॉब्लेम येते. तर त्याच्यामुळं आपण एक नवीन गोष्ट आणली, म्हणजे जे की स्मार्टफोनला किंवा याच्यासाठी ते स्टेबल वगैरे राहू शकतं. तर ते स्टेबल राहण्यासाठी तुम्हाला माहितीच असेल gimbal वगैरे असतात किंवा काय, म्हणजे जे ब्लॉगर आहेत किंवा कोण, आणि तुम्ही बघत असाल नाही का, जेवढे व्हिडिओ चांगले येतात तेवढं म्हणजे जास्त व्हायरल होतात किंवा म्हणजे व्ह्यूज वगैरे जास्त येतात आणि बघायला पण चांगलं वाटतं. मग नाही का असं काही माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहिले बघत असाल तर ते स्टेबिलिटी वगैरे नाही आहे, चित्र वगैरे हलतं किंवा नाही का असं व्यवस्थित स्मूथ वगैरे दिसत नाही. मग त्यामुळे आपण ना एक DJIचा gimbal मागवलाय, Amazonवरून भेटतोय. आता तुम्ही जो हा व्हिडिओ बघताय तो याच्यामधला आहे, म्हणजे साधा आहे. आता ॲक्च्युली माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही त्याचा, त्यामुळे आपण आता UNBOXING करू त्याचं. UNBOXING म्हणजे ॲक्च्युली मी कालच काढलेले ते, पण वापरताच येत नव्हतं, वैतागलो वापरून नाही का, बघून विचार करून मला वाटलं फसलो का काय ना वगैरे नाही का, पण थोडं थोडं हळूहळू जमायला लागलं ते, कारण लवकर ते येत नाही, म्हणजे त्याचे मोड वगैरे वेगवेगळे आहेत काय बरेच काय काय.
रात्रभर तोच तोच विचार डोक्यामध्ये.
तर आता बघूया आपण त्याचं काय काय ते तुम्हाला दावतो. आणि हा जो व्हिडिओ आहे तो एकदम सिम्पल आहे, म्हणजे याच्यातला आहे, विदाऊट जिम्बलचा आहे. आणि तुम्हाला इथून पुढं झाल्यानंतर मी सांगतो की जिम्बलचा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवेल नक्की.
तुम्हाला स्वतःच म्हणजे नाही का बदल जाणवेल की त्याचं कॅप्चर करायचं चेहरे म्हणा हे म्हणा आमच्याकडून आता हे हलतंय सेल्फी स्टॅकने.
हा म्हणजे सेल्फी स्टिकने, तर मग त्याच्यामुळे ते बघूयात आता कसं होतं ते, बघ आपण करूयात. चला आता आपण याचं UNBOXING करूयात.
UNBOXING कर.
तर हे असा बॉक्स आहे, Amazonवरून मागवलाय आपण. मग आपण याच्यात बॉक्समध्ये बघितलं तर बरंच काही गोष्टी आहेत बॉक्सवरती, प्राइस वगैरे किंवा काय जे आहे ते लोगो, आणि त्याचबरोबर ओपन कसं करायचं आणि ओपन केल्यानंतर ते ऑन कसं करायचं, या बऱ्याच गोष्टी दिल्यात. तर आपण याचं UNBOXING करूया. UNBOXING तर ठीक आहे, हे असं ओपन केल्यानंतर याच्यामध्ये या बऱ्याच काही गोष्टी आहेत. अजून काय तर आहे चिटकून बसते आतमध्ये. हा, तर हे क्लिपचं लावायचं, जर तुमचा मोबाईल जर लहान असेल तर त्याला अटॅचमेंट म्हणून हे देतात. त्याचबरोबर हे पाऊच एक देतात, खूप चांगली क्वालिटीचा पाऊच आहे. आता ॲक्च्युली काल काढलं होतं मी हे, पण हे कॅरी करण्यासाठी याच्यामध्ये हे दिलेलं आहे.
त्याचबरोबर ओपन केल्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत. हे स्टिकर आहे. ॲक्च्युली ज्यावेळेस तुम्हाला DJIचा हा जो वापरायचा असतो gimbal, त्यावेळेस त्यांचं एक ॲप्लिकेशन आहे DJI Mimo म्हणून, तर ते ॲप्लिकेशन घेतल्याशिवाय ऑपरेट नीट होत नाही, कॅमेरा वगैरे सपोर्ट करत नाही. मग त्याच्यासाठी त्यांचा QR code आहे, त्या कोडवरती स्कॅन करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. यांचं प्ले स्टोअर किंवा याच्यावरती कुठं हे भेटत नाही त्यांच्या साईटला, आणि मग ते QR code आहे त्याच्यावरती ॲप्लिकेशन आहे, ते डाउनलोड करावं लागतं. बाकी काय हे नॉलेज बिलेज चिट्ट्या बिट्ट्या नाही का. आता याच्यामध्ये पण हे दिलेलं आहे सेफ्टी वगैरे कशी वापरायची, काय करायचं किंवा कसं वापरायचं, चार्जिंग वगैरे बऱ्याच काही गोष्टी आहेत ते दिलेले आहेत, ते जाऊन चला. अजून चार्जिंग केबल दिले त्यांनी चांगल्या पद्धतीने, चांगले आहे, ब्रँडिंग वगैरे केलेलं आहे त्यांचं त्याच्यावरती DJIचं. तर हां, ब्रँडिंग वगैरे आहे त्यांचा, QR code वगैरे बरंच आहे. ठीक आहे, आता हे वाय त्याचे जरा साईडला. त्याचबरोबर याच्यामध्ये छोटासा त्यांनी ट्रायपॉड दिलेला आहे. ट्रायपॉड म्हणजे असं हे त्याला आपण हे करून त्याच्यामध्ये बरेच काही मोड आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो असं परत नंतर ना. तर मग हे त्याला gimbal अटॅच करून हे असं ठेवून तुम्ही स्टेबल राहू शकता एका जागेला. त्याचबरोबर आहे तो मोबाईल क्लिप आहे, म्हणजे जे काय असेल ते असेल, ते मोबाईलला अटॅच करून ते एकदम gimbal एकदम फिट होत आहे, म्हणजे इझी टू यूज आहे. प्लग अँड प्ले सारखं जे आहे आपण जे म्हणतो त्या पद्धतीने एकदम ते फिट बसतंय, त्यामुळे मोबाईल वगैरे पाडायची काही भानगड नाही. ही क्लिप आहे मोबाईलला जोडायची. आणि मेन म्हणजे हा gimbal अशा पद्धतीने येतो. जरा जवळ घेऊन जाऊ थोडं असं, कॅमेरामॅन तिकडे आमचा लांब बसलाय. तर हे असं खूप छान आहे आणि कलर वगैरे छान आहे, ब्लॅक आणि हा रेड आहे, कोणता कलर आहे तो तुम्ही ओळखा, मला काही कळत नाही ते कलरचं. अशा पद्धतीने आहे. या ठिकाणी यांचा डिस्प्ले आहे छोटासा, जवळ जरा थोडं हा डिस्प्ले आहे, मोडचं बटन आहे. आणि हे ज्यावेळेस कॅप्चर किंवा व्हिडिओ शूटिंग वगैरे करताना डायरेक्ट आपण करू शकतो, फोटो वगैरे काढू शकतो. हे तो जसं का नाही वरती खालती किंवा मूव्ह करण्यासाठी कॅमेरा आहे. आणि हे ते ॲक्शनमध्ये घेण्यासाठी नाही का, म्हणजे पुढचा कॅमेरा चालू आहे, अचानक जर आपल्याला बॅक साईडचं घ्यायचं असेल तर ते याच्यासाठी ते दिलेलं. आता अजून ह्याला अनलॉक करायचं खूप सोपं आहे. त्याला इझिली आपण फक्त असं हे करायचं आहे. ॲक्च्युली हे लॉक आहे, हे लॉक करून इकडं अनलॉक करायचं असं, आणि हा ओपन करायचा, लगेच लगेच बीप होतो आणि हा चालू झाला.
हां, तर हा चालू झालेला आहे. आता आपण याला ट्रायपॉड जोडूयात आणि ट्रायपॉड जोडून त्याला तो मोबाईल अटॅच करावा लागतो. पण आता मला जर माझ्याकडे दुसरा मोबाईल नाही, त्यामुळे मी दाखवत नाही, म्हणजे दाखवता येणार नाही मला ते कसं. हे जे आहे ते मोबाईलला जोडायचं बॅक साईडला आणि मग त्याच्यानंतर मग ते इथे अटॅच केली ना ही क्लिप, डायरेक्ट ही होते. आता एक मिनिट, एकदम फिट बसते आणि इझिली ते निघत नाही. आता याच बरोबर इथे एक नॉब दिला आहे त्याने वरती आणि त्याच्या खाली इथे एक प्लेन हे दिलेलं आहे, म्हणजे ते दोन्ही एकदम अटॅच व्हायला पाहिजे. आता मी अटॅच करतो. हां, एकदम फिट बसलेलं आहे. आता हा इथं मोबाईल लावल्यानंतर समजेल. आता याच्यामध्ये काय समजत नाही ॲक्च्युली. हा आहे का ते मोबाईल लाव म्हणते, कारण मोबाईल न लावता मग ते ऑपरेट नाही करता येत त्याला. ठीक आहे, असं आता मोबाईल लावतो मी आणि इथून पुढं आहे तो व्हिडिओ तुम्हाला त्याच्या शूटनुसार तुम्हाला दिसेल. चलो, तर आता आपण मोबाईलला gimbal अटॅच केलेला आहे आणि पहिला जो मोड आहे त्याच्यावरती मोड आहे, कोणता मोड आहे काय मला माहीत नाही, ठीक आहे असो तर नाही का, तर ते मोडवरती आहे, अनलॉक वगैरे कोणता तो मोड आहे. तर या मोडने मी आता हे करतोय, शूट करतोय, तर तुम्हाला समजेल. ॲक्च्युली हो फॉलो मोड नाही आहे म्हणून तो काय मला फॉलो करत नाही किंवा नाही आहे, पण एकदम स्टेबल आहे. मी कसं जरी हात फिरवला किंवा काय तर ते त्याचा स्मूथनेस आहे तो एकदम छान पद्धतीने येतोय. ॲक्च्युली मी असं वर केलं आहे ह्याला, हां, तर हां अजून ऑपरेट करता येत नाही मला. तर हे असं आहे, एकदम क्लिअर, एकदम क्लिअर दिसतंय ते. आणि एक्सटेंडेबल त्याला पोर्ट पण आहे, म्हणजे मी ते सेल्फी स्टिक्स सारखं ह्याला एक्सटेंड पण करू शकतोय. आता ॲक्च्युली केलं नाही मी, पण करू शकतोय. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित आहे. हा झाला पहिला मोड, कोणता आहे तो. दुसरा आहे ते बहुतेक हां पहिला जो होता तो टिल्ट मोड होता, नंतर ना आहे तो फॉलो मोड आहे. मे बी मोड चुकू शकतो, पण 4-5 मोड आहेत, तुम्ही समजून जा. तर आता हा फॉलो मोड आहे. मी तो कॅमेरा अजून चालू केला नाही, म्हणजे कोणता जर की तो त्यांच्या ॲप्लिकेशनमधून तो चालू होतो. हा मी साध्या मोबाईलने काढतोय, फक्त कनेक्ट केला मोबाईल. तो जर मी कनेक्ट केला तर मला तो पूर्णपणे फॉलो करतो. हा फॉलो मोडमध्ये आहे. मी जिकडे फिरेल जिकडे तो मला कॅप्चर करतोय किंवा मी जिकडे जाईल तिकडे तो हे करतोय. आता सिम्पल कॅमेऱ्यामध्ये जातो मी तुम्हाला, नंतर मी तुम्हाला याच्यामध्ये जातो. याच्यामध्ये पण तुम्ही असं बरेच वर खाली किंवा ॲक्शन मोड कसंच नाही का, असं सिनेमॅटिक शॉट वगैरे जे बरेच काही घेता येतात ते आपण बघूयात पुढं. तर हा जो दुसरा आणि दुसरा येतो कोणता मोड आहे काय माहीत, हा मला माहीत नाही बरं का कोणता मोड असेल तो. हा तिसरा मोड आहे, मला काय समजत नाही. ठीक आहे, आणि मी काय UNBOXING वगैरे कधी करत नाही किंवा मला तेवढं माहीत नाही एवढं. आणि हा तो फ्लिप FY वगैरे काहीतरी. ॲक्च्युली हा ह्या मोडने असं कॅमेरा गोल फिरतोय. आता ॲक्च्युली मी हां हा तो हा मोड आहे कॅमेऱ्याचा नाही का, म्हणजे असा
म्हणजे फिरतंय नाही का?
फिरतोय असा गोल वगैरे नाही का असं.
गोल.
हा हे बघा,
हां.
असं पूर्ण पद्धतीने असा हा फिरतोय, हे बघा. पण तुम्हाला स्टेबिलिटी त्याची समजत असेल किंवा कळत असेल की मी किती जरी मोबाईल असा हलवला ना तरी तो एकदम व्हिडिओ हलतोय पण एकदम स्मूथ येतोय, म्हणजे नाही का चित्र वगैरे हे होत नाही, वेगळं वगैरे काय दिसत नाही,
नाही तर आधीचा व्हिडिओ आम्ही सेल्फी स्टिकने काढलाय. तो एकदम असं चित्र नाही का, लगेच ते सेल्फी स्टिक हलवलं की लगेच चित्र पण पूर्ण हे होतंय.
चित्र वगैरे खूप त्याने हे होतंय. आता हे ट्रायपॉड अशा पद्धतीनं टिकवता येतंय. एक मिनिट ह्याला वरती घेतो अजून. हा
हं.
हा, तर एका जागेला असं एकदम शांत बसू शकते, काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे आज एकदम स्टेबल आहे. अरे बापरे, त्याचा तो हे झाला वाटतं, काय झालं ह्याला रे. हा, एकाच मोडमध्ये तो जास्त वेळ राहत नाही, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम येतोय. तर आता हे झालं याच्यामध्ये. आता आपण हा, कारण असा ठेवल्यानंतर लॉक वगैरे करतात काहीतरी कोणतं तरी आहे, तर तो लॉक मला करता येत नाही मोबाईल. तर तो लॉक जर झाला म्हणजे लॉक एका ह्याला तर एकदम स्टेबल राहतो. मला काही ते कळत नाही अजून काय नक्की प्रॉब्लेम त्याचा, कालच घेतलाय त्यामुळे नीट ऑपरेट करता येत नाही मला.
कारण कालच आम्ही घेतलेला आहे.
एका मोडला जर लॉक करायचा म्हटलं तर तो चांगला व्यवस्थित लॉक होतोय. आता बघूया, हे मी त्याला मेन ह्याला अटॅच करतो आणि बघूयात आपण. हे काय जमाना झालाय का आपल्याला. आता बघू काय नक्की प्रॉब्लेम आहे, तो लॉक कसा होतोय. ॲक्च्युली मला तो मोबाईल असा होता, म्हणजे असा असायचा ना, तो असा होत नव्हता, म्हणजे मला ते जमत नव्हतं. ते तर ॲडजस्ट केले, म्हणजे ते जमते आता. पण ह्या कंडिशनला असा लॉक कसा करायचा ते मला कळत नाही, म्हणजे अजून तरी मला माहीत नाही. पण बघूयात आपण होतोय का नक्की लॉक तसं किंवा काय नाही का, बघू आपण काय करून तरी. ठीक, तर बघू आपण भेटूया ना दुसऱ्या व्हिडिओमध्ये एखादा जर चांगलं मला करता आलं तर त्याच्यामध्ये मी नक्की तुम्हाला दाखवेन. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.